जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर. आज एक दुःखद समाचार आहे, वार्ता आहे, ती बहुतेक जणांनी कम्युनिटी पोस्टला वाचली असेलच, त्यामुळे सर्वांचं स्वागत आहे असा शब्द आज मी या व्हिडिओमध्ये वापरणार नाही. माझा अत्यंत जिवलग असणारा शिष्य, मित्रही म्हणू शकतो आपण, म्हणजे सुरुवातीला ज्याने मित्र म्हणून निभावलं नातं आणि त्यानंतर तो माझा शिष्य झाला आणि सदैव माझ्यासोबत एखाद्या सावलीप्रमाणे राहिला आणि राहतो असा दुर्गेश आणि दुर्गेशचे असणारे मोठे बंधू कैलासवासी शिवलाल भाऊ कामे यांचं अकस्मातमध्ये ते उंचावरून खाली पडले आणि त्यातच त्यांच्या पोटाला गंभीर दुखापत झाली आणि काही दिवसांच्या अवधीमध्येच दवाखान्यात भरती केलेलं असताना त्यांची प्राणज्योत आज सकाळी मावळली. आता हा जो दुःखाचा डोंगर आहे, प्राणज्योत आज नाही म्हणजे त्यांचं निधन काल सकाळीच झालेलं होतं, परंतु बॉडीचं जे काही डिस्चार्ज मिळायला आणि ती बॉडी आमच्या सुपूर्द व्हायला वेळ लागला, त्यामुळे जी काही अंत्यविधी आहे ती आज झाली. आता या सर्व प्रसंगामध्ये आम्ही एवढे द्विगमूळ झालो की अक्षरशः शब्द नाही आहेत. एखादा माणूस जातो परंतु पाठीमागे आठवणी ठेवून जातो. कैलासवासी शिवलाल भाऊ यांच्या अनेक आठवणी माझ्यासोबत आणि जगदंबा देवी संस्थांसोबत आहे आणि संस्थांसोबतच काय, संस्थांवरती जे नित्य दर्शनाला येतात अशा अनेक भक्तांच्या ते परिचयाचे होते. सदैव हसतमुख चेहरा, प्रत्येकाच्या मदतीसाठी उभे. जर कोण्या भक्ताला मंदिर सापडलं नाही तर ते स्वतः घरापर्यंत आणून सोडायचे. रात्री बेरात्री कोणाला उशीर झाला तर बसस्टँडपर्यंत स्वतःच्या गाडीवर नेऊन सोडायचे. स्वतःचा कामकाज आणि स्वतःचा ठेकेदारीचा व्यवसाय सांभाळत त्यांची मंदिराची आणि जगदंबेची सेवा निरंतर सुरू होती. सर्वांच्या कामामध्ये पुढे धावून जाणारं असं ते नेतृत्व होतं, जे आज काळामुळे हरपलं. प्रचंड आम्हाला दुःख झालेलं आहे. माझ्या एक परिवाराचा भाग होता तो, सख्या भावासारखाच व्यक्ती होता. त्यांचं निधन झाल्यामुळे आज सख्खा भाऊ हरपल्याची भावना माझ्या मनामध्ये आहे, समस्त जगदंबा देवी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये आहे, नजदीकच्या भक्तांच्या आणि शिष्यांच्या मनामध्ये आहे. आज एवढी परीक्षा बघितली निसर्गाने माझी, तुम्हाला गंमत सांगतो. आज रविवार आहे, आज उपासना शिबिर होतं. या उपासना शिबिराची बुकिंग 6 महिने आधीच झालेली होती, म्हणजे 6 महिने आधीच लोकांना ही तारीख दिलेली होती, त्यामुळे ती कॅन्सल करणं शक्य नव्हतं. पण काळाने घाला घातला. शनिवारी शिवलाल भाऊ यांचं निधन झालं. आज रविवारी त्यांच्या अंत्यविधीचा कार्यक्रम होता. माझ्यावरती प्रचंड जबाबदारी होती. एकीकडे त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला सहारा द्यायचा होता, दुर्गेशला सांभाळायचं होतं.
दररोज तर आम्ही दवाखान्यामध्ये चकरा मारतच होतो, परंतु आज असा पेच प्रसंग निर्माण झाला की अंत्यविधीच्या वेळेला इकडे माझ्या राहत्या घरी जगदंबा देवी संस्थांमध्ये शिबिरासाठी असणारे सर्व उपासक आणि उपासिका येऊन हजर झाल्या. ते वेळेवरती हजर झाले बिचारे. 12 वाजता शिबिर सुरू होतं, सर्वजण 10 वाजेपासून येऊन जमले आणि तिकडे आम्हाला अंत्यविधीचे वेध लागले. मी सर्वांना हात जोडून विनंती केली, सर्व उपासकांना आणि उपासिकांना, की माझं म्हणणं समजून घ्या. माझा सख्खा भाऊ हा त्या ठिकाणी गेलाय आणि या वातावरणामध्ये मला तिथे जाणं गरजेचं आहे. माझ्या घरचा व्यक्ती गेलाय, समजून घ्या. आणि सर्वांचे त्या ठिकाणी आभार असे की एकानेही त्याला हरकत घेतली नाही. सर्वांनी सांगितलं की सर, आज दुःख तुमच्यावर आहे, उद्या आमच्यावर सुद्धा राहील. सुख दुःख सर्वांचं सारखं असतं. तुम्ही बिनधास्तपणे अंत्यविधीला जा, कितीही उशीर झाला तरी चालेल, पण आम्ही वापस जाणार नाही. तुम्ही येईपर्यंत आम्ही वाट बघू, फक्त आमचं शिबिर घ्या. आणि मी सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण वेळ अंत्यविधी झाल्यानंतर वापस आलो आणि जे शिबिर दुपारी 12 वाजता सुरू व्हायचं ते शिबिर सायंकाळी 4 वाजता सुरू झालं. सर्व उपासक उपासिकांचं मी ते शिबिर घेतलं. अशा कठीण प्रसंगामध्ये सुद्धा घेतलं. एकदा त्या शिबिराची एक आपण चित्रफीत बघूया. अतिशय दुःखाचा प्रसंग असताना सुद्धा कर्तव्याला सुट्टी नाही या म्हणीप्रमाणे मी उपासना शिबिर घेतलं. अगदी तंतोतंत जसं दरवेळेला घेतो तसंच घेतलं. स्वतःच्या छातीवरती दुःखाचा डोंगर असताना सुद्धा मी दगड ठेवून त्या ठिकाणी नेहमीप्रमाणे थिअरी, प्रॅक्टिकल सर्व बाबींची चौकशी, शंका निरसन आणि त्याबरोबरच शेवटची प्रश्नोत्तरे सुद्धा घेतली. यामध्ये काही विशेष केलं असं नव्हे, परंतु आलेल्या प्रसंगाला सामोरं जाणं यालाच त्या ठिकाणी कर्तव्यशीलता म्हणतात. दुःख आहे, दुःखाचा प्रसंग आहे, परंतु त्या प्रसंगामध्ये डळमळीत न होता जे भक्त माझ्या भरोशावरती एवढ्या दूरवर आले त्यांना वेळ देणे, त्यांचे प्रश्न सोडवणे हेच मला माझं यावेळेला आद्य कर्तव्य वाटलं. त्यामुळे हा दुःखाचा क्षण पचवून सुद्धा मी उपासना शिबिर पूर्ण घेतलं त्या ठिकाणी. आता या ठिकाणी दुसरी एक सूचना मला ही द्यायची आहे की दिनांक 20 तारखेला, येणाऱ्या 20 ऑगस्टला यल्लम्मा देवीचं श्रावण पाण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याबरोबर ज्ञानमाळ सोहळा सुद्धा होता. अनेक जण आशा ठेवून होते, अपेक्षेवर होते, परंतु 20 तारखेला, 20 ऑगस्टला शिवलाल भाऊ यांचं 12वी येते आणि पूर्ण 13 दिवस मला त्यांच्या परिवारासोबत राहायचं आहे. मी त्यांना सोडू शकत नाही. त्यामुळे अशा दुःखाच्या कठीण प्रसंगी जगदंबा देवी संस्थांमध्ये वाद्य वाजवणे, वारी खेळवणे, कार्यक्रम साजरा करणे, गोडधोड खाणे हे न शोभण्यासारखं आहे. त्यामुळे मी या ठिकाणी हा ज्ञानमाळ सोहळा रद्द करत आहे. यल्लम्मा देवीचा पूजन आणि पाणी सोहळासुद्धा रद्द करत आहे आणि या ठिकाणी थेट ऑक्टोबर महिन्यातील तारीख जाहीर करत आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या नंतर येणारी 15 ऑक्टोबर 2025 वार बुधवार ही तारीख या ठिकाणी आता नवीन ज्ञानमाळ सोहळ्याची राहील. 15 ऑक्टोबर बुधवारी 2025 रोजीच यल्लम्मा देवीचं पूजनही साध्यातील साध्या स्वरूपामध्ये करण्यात येईल, कारण शेवटी माझ्यावर ते ओझंच राहील जगदंबेचं, त्यामुळे मला त्या ऋणामध्ये राहायचं नाही आहे. परंतु येणाऱ्या 20 तारखेचा सोहळा हा कॅन्सल झालेला आहे, रद्द झालेला आहे, याची सर्व भक्तांनी नोंद घ्यावी. कोणीही 20 तारखेला ज्ञानमाळ सोहळ्यासाठी म्हणून येऊ नये. तर स्वतःच्या नावाची बुकिंग ज्यांची झाली असेल किंवा ज्यांना अजून वेळ असेल त्यांच्यासाठी मी सांगतोय, 15 ऑक्टोबर रोजी ज्ञानमाळ सोहळा आहे. तुम्ही 15 ऑक्टोबरच्या आधी आमच्याकडे स्वतःचं नाव देऊ शकता आणि ज्ञानमाळ सोहळ्यामध्ये येऊन ज्ञानमाळ घेऊ शकता. याबरोबरच मी या ठिकाणी एक असा विचार करतोय की फार मोठ्या संख्येमध्ये भक्तांना ज्ञानमाळ घेण्याची इच्छा असते, परंतु तेथे माझा नियम आडवा येतो. तो नियम असा की उपासना शिबिर झाल्याशिवाय आणि 40 दिवस उपासना पूर्ण केल्याशिवाय आम्ही कोणालाही ज्ञानमाळ देत नाही. हा निर्णय योग्यच आहे, परंतु त्याबद्दल सुद्धा मी लवकरच एक वेगळा निर्णय घेणार आहे. तो लवकरच तुमच्या सर्वांच्या समोर येईलच. तर या सूचनेचं सर्वांनी पालन करावं. तसेच आमचे कैलासवासी शिवलाल भाऊ कामे यांच्या आत्म्याच्या सद्गतीसाठी मी जगदंबेचरणी प्रार्थना करतो, श्रद्धांजली अर्पण करतो आणि सर्व उपासक उपासिकांनी सुद्धा त्यांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आपल्या इष्टदैवताकडे प्रार्थना करावी अशी विनंती करतो. आणि 20 तारखेचा ज्ञानमाळ सोहळा रद्द असून तो आता 15 ऑक्टोबर रोजी होईल असं या ठिकाणी सूचनेद्वारे शेवटी जाहीर करतो. आणि आज मी शिबिर घेतलं यात काही फारसं तीर मारलेलं नाही आहे, माझं कर्तव्य होतं, पण हे दाखवण्याची गरज का आली? छातीवरती दुःख ठेवून सुद्धा आम्ही कर्तव्याला सामोरे जातो ना, कोणासाठी जातो? तुम्हा भक्तांसाठीच जातो. बऱ्याच जणांची बोंब आहे की नंबर लागत नाही, पण नंबर का लागत नाही? कारण जुन्या भक्तांना आगाऊ वेळ देऊन ठेवलेला आहे, त्यामुळे नवीन भक्तांना नंबर लागत नाही.
बरं, आता या ठिकाणी प्रत्येकाचं व्यवस्थितपणे विधी पार पडावे यासाठी आम्ही जास्त घोळका करत नाही, जास्त गर्दी करत नाही, मर्यादित स्वरूपामध्ये भक्त घेतले जातात. पूर्वी माझ्यावरती ठपका होता की हे शिबिरामध्ये लोकांना खूप जास्त प्रमाणामध्ये बसवतात, म्हणजे कोंबतात. काही अंशी खरं होतं. एकदा असं घडलं होतं की एकदा नजर चुकीने मी वेगळ्या बुकिंग घेतल्या, दुर्गेशने वेगळ्या घेतल्या आणि आमच्या शुभमने वेगळ्या घेतल्या आणि आम्ही तिघांनी सुद्धा त्या ठिकाणी तब्बल 30-30 बुकिंग घेतल्यामुळे त्या ठिकाणी जवळजवळ 100च्या जवळपास भक्त एकदम आले आणि एकालाही एकामेकांशी माहीत नव्हतं की इतके भक्त बोलावले. अगदी त्या दिवशी मी जो तो राडा पाहिला त्यानंतर मी स्वतःच्या मनाशी शपथ घेतली, आता प्रत्येक बॅचला फक्त 20 ते 22 भक्तच बसवले जातात, मी 25 भक्त सुद्धा बसवत नाही. 20 ते 22 भक्त घेऊन त्यांना संपूर्ण 12 तासाचा वेळ दिला जातो. अनेक जण कमेंटद्वारे विचारतात, तुमची फी खूप आहे, एवढी मोठी फी घेता का 5 मिनिटाचा प्रश्न विचारण्यासाठी? ती फी 5 मिनिटाच्या प्रश्नाची नाही आहे, ती 12 ते 13 घंटे जो मी वेळ देतो त्याची फी आहे. त्यामध्ये शिबिर आहे, उपासना आहे, प्रॅक्टिकल थिअरी आहे, जेवणा खावण्याचा सर्व खर्च आहे. आणि हो, या सर्व गोष्टींनाही एवढा पैसा लागत नाही, पण मला जगदंबा देवी संस्थान मोठं उभं करायचं आहे, त्यासाठी पैसा मागं टाकणं सुरू आहे, म्हणून ती फी जास्त आहे. हे खरं आणि संयुक्तिक कारण या ठिकाणी मी देतो. दुःखाच्या प्रसंगामध्ये मी खोटं बोलणार नाही, पण ज्यांना असं वाटतं की आंधळे सरांची जी उपासना शिबिराची फी आहे, मग कोणी 11,000 ऐकली असेल, कोणी 15,000 ऐकली असेल, तर ही फी 5 मिनिटाचा प्रश्न विचारण्यासाठी नाही. हा, तुम्ही प्रश्नोत्तराचा व्हिडिओ बघताना तुम्हाला जरी ते 5च मिनिट दिसत असले, इकडे जवळजवळ 13 ते 14 घंटे मी भक्तांना देतो. त्यांचा आधी थिअरी होते, प्रॅक्टिकल होते, जेवणं होतात, शंका निरसन होतं, उपासना होते, गुप्तविधी तांत्रिक होतात आणि शेवटी प्रत्येकाला 10 मिनिटं प्रश्नोत्तराला असतात. नवीन भक्त तेवढंच बघतात, त्यांना वाटत अरे बापरे 10 मिनिटाचे एवढे पैसे घेतले तर 10 मिनिटाचे नाही 15 घंट्याचे आहेत आणि जास्त आहेत, मान्य करतो, खरंच जास्त आहेत. संस्थान उभं करायचं आहे त्यामुळे तेवढी फी मी ठेवलेली आहे. निर्धन असतील, गरीब असतील, होतकरू असतील, पोटावर ज्यांचं भागत असेल, हातावर पोट असेल, अशा सर्वांना मोफत घेतो, हे सुद्धा बऱ्याच जणांना माहिती आहे. दर शिबिराला 1 ते 2 निर्धनांना मी मोफत बसवतो. दर महिन्याला जवळजवळ 20 ते 25 भक्त मोफत असतात. हे पब्लिसिटीसाठी सांगत नाहीये, पण ह्या गोष्टीही कुठेतरी बाहेर यायला पाहिजे. आम्ही बोलत नाही, त्यामुळे असं होतं की जे खोटं आहे तेच सातत्याने नंतर लोकांना खरं वाटायला लागतं. असो, दुःखामध्ये काय बोलूया, मी एवढंच सांगेल की जगदंबा देवी संस्थान परिवार दुर्गेश कामे आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराच्या दुःखामध्ये त्यांच्यासोबत आहेच. त्यांच्या घरचा न म्हणता आमच्याच घरचा माणूस गेला आहे, कारण मी माझ्या शिष्याचं दुःख माझंच समजतो. आणि याबरोबरच या काही दिवसांमध्ये अनेक आमच्या परिवारातील व्यक्ती गमावलेल्या आहेत, त्या सर्वांना श्रद्धांजलीसुद्धा देतो. ज्यामध्ये माझा लाडका शिष्य जेजुरीगड मार्तंड देवस्थान संस्थानचा मुख्य पुजारी निलेश केशव बारभाई यांच्या वडिलांचं निधन झालं. त्यांच्या आत्म्याला ईश्वर आणि जगदंबा चिरशांती देव. आळंदी शहरामध्ये असणारी माझी गुरुलेख रंजनाताई भिवरे हिच्या पतीचं निधन झालं. त्यांच्या आत्म्याला सुद्धा जगदंबा चिरशांती देव. पुणे कात्रज येथील माझी महिला शिष्य सुरेखा राजीवडे हिच्या मिस्टरांचंही निधन झालं. तिच्याही आत्म्याला ईश्वर चिरशांती देव. मुंबईतील माझा असणारा, माझ्यावर अत्यंत प्रचंड श्रद्धा असणारा माझा शिष्य संतोष बोरगे याचं अर्धांगवायूने हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालं 3 महिन्यापूर्वी. संतोष बोरगेच्या आत्म्याला सुद्धा जगदंबा ईश्वर चिरशांती देऊ. अशा या ज्या दुःखद घटना गेल्या 6 महिन्यामध्ये घडल्या त्या सर्वांच्या आत्म्याला त्या ठिकाणी मी चिरशांती लाभो अशी प्रार्थना करत आहे. आणि याबरोबरच अनंत मंडुळे हा माझा शिष्य, त्याच्या वडिलांचंही दुःखद निधन झालेलं आहे, त्यांच्याही आत्म्याला जगदंबा चिरशांती देव. आणि कैलासवासी शिवलाल भाऊ कामे यांच्याही आत्म्याला जगदंबा चिरशांती देव असा शोक संदेश या ठिकाणी जाहीर करतो. नवीन ज्ञानमाळीची तारीखही जाहीर केलेली आहे, तुम्ही बुकिंग करू शकता. बुकिंग करण्यासाठी एक मोबाईल नंबर देत आहे, फक्त त्याच मोबाईल नंबरवरती ह्या बुकिंग स्वीकारल्या जातील. सदर मोबाईल नंबर हा उदय होनमाने सर यांचा आहे. तर हा मोबाईल नंबर सध्या आपल्या स्क्रीनवरती येत असेल, तुम्ही या स्क्रीनवरती या मोबाईल नंबरवरती उदय कुमार होनमाने सरांशी संपर्क साधून त्यांच्यापाशी ज्ञानमाळीच्या तारखेची बुकिंग देऊ शकता. जय जगदंब, नमो आदेश, ओम शांती.